आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मुंबईत भाजपा मोठा भाऊ तर शिवसेना लहान भाऊ असणार, अशी माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. मुंबईत सध्या भाजपच्या नगरसेवकांची संख्या अधिक असल्यानं भाजप अधिक जागांवर ठाम असल्याचं कळतंय. मुंबईसाठी भाजपचा एकशे पन्नासचा नारा असल्याचंही सूत्रांकडून कळतंय. दरम्यान ठाण्यातील स्थिती पाहता शिवसेनेला अधिक जागा तर भाजपला थोडं कमी जागांवर थांबावं लागणार असल्याचंही चित्र आहे. दरम्यान मुंबई महापालिकेनं निवडणुकीआधी सर्वेक्षण केल्याची माहिती एबीपी माझाला खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. मुंबई भाजपनं अंतर्गत सर्वेक्षण पूर्ण केलंय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास मुंबईत काय चित्र असेल याचा आढावा घेण्यात आलाय. दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर भाजपच्या जागांवर परिणाम होणार नाही. भाजपनं एकशे पन्नासच्या वर जागा लढल्यास भाजपला फायदा होत असल्याचं निरीक्षण या सर्वेक्षणात नोंदवण्यात आलंय. मुंबई महापालिकेच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून आले. निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर चार अपक्ष नगरसेवकांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर एकूण अठ्ठ्याऐंशी नगरसेवकांची संख्या झाली. नंतर शिवसेना मनसेचे सहा नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर ही संख्या चौऱ्याण्णव झाली. त्यानंतर जात पडताळणी आणि पोटनिवडणुकीमध्ये दोन हजार बावीस पर्यंत मुदत संपेपर्यंत शिवसेनेचे आणखी पाच नगरसेवक वाढले. शिवसेनेच्या नगरसेवकांची संख्या नव्याण्णव झाली. शिवसेनेमध्ये झालेल्या पक्षफुटीनंतर एकामागे एक दोन हजार सतरा साली निवडून आलेले नगरसेवक शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करायला लागले. सद्यस्थितीत एकूण चव्वेचाळीस माजी नगरसेवकांनी शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय, तर माजी नगरसेवक पंचावन्न हे आता ठाकरेंच्या शिवसेनेत आहेत.